Marathi story devachi Kathi. जसे कर्म तसे फळ. माणसांचे स्वभाव, नियती, तुम्ही इतरांबरोबर कसे वागता तेच कर्म फिरून तुमच्याकडे येत असतात. प्रसंग 10 वर्षाचा आहे. दहावीत होतो. चिपळूणला आमच्या जुन्या घरासमोर एक कुटुंब राहत होतं. बायको आणि नवरा दोघंच होते. बायको लोकांना गोधड्या, पांघरूण वगैरे शिवून द्यायची. नवऱ्याचा लाल काळा करायचा बिझनेस होता. लाल लाल काला म्हणजे शफल गॅम्बलिंग. तीनपैकी एक चित्र लाल. शफल झाल्यावर लाल चित्र ओळखणाऱ्याला डबल मिळायचे. ही व्यक्ती रोज बेदम प्यायची. कधी धंदा झाला म्हणून तर कधी लॉस झाला म्हणून. कधी लॉस झाला म्हणून राडे, आरडाओरडा ओघाओघाने आलंच. नुकतीच माझी दहावीची परीक्षा संपली होती. त्या दिवशी आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये एक अनोळखी माणूस झाडू घेऊन शिरला होता. अंगकाठी अतिशय किडकिडीत, चाळिशीचा असावा. 2-4 दिवस न जेवल्यामुळे अशक्तपणासुद्धा दिसत होता. त्याने बिल्डिंगमधल्या साऱ्या फ्लॅटसमोरचा कचरा काढला. त्याने बिल्डिंगमधल्या साऱ्या फ्लॅटसमोरचा कचरा काढला. गच्चीची सुद्धा साफसफाई केली. 1.5-2 तास सर्व काम झाल्यावर त्याने प्रत्येक फ्लॅट मालकांकडे जाऊन साफसफाई केल्याचे सांगितले. सर्व कामे झाल्यानंतर त्याने प्रत्येक फ्लॅट मालकाकडे जाऊन साफसफाई केल्याचे सांगितले आणि बदल्यात खायला किंवा 5-50 रुपये देण्याची विनंती केली. बहुतांशी जणांनी त्याचं काम बघून खुसखुशीत त्याला ती रक्कम दिली. खुशीखुशीत त्याला ती रक्कम दिलीसुद्धा. जेव्हा हा माणूस त्या गृहस्थांकडे आला तेव्हा नुकतेच हे साहेब टल्ली होऊन आले होते. मूड पण खराब असावा. मूड पण खराब असावा. त्याने काहीच न ऐकता या माणसाला मारायला सुरुवात केली. त्याने काहीच न ऐकता या माणसाला मारायला सुरुवात केली. पहिल्या मजल्यापासून ते अगदी रस्त्यावर येईपर्यंत लाथा बुक्क्याने हवा तसा तुडवला. वर तुला कोणी समाजसेवा करायला सांगितले रे? वर तुला कोणी तुडवला? वर तुला कोणी समाजसेवा करायला सांगितले रे? आम्ही राहू कचऱ्यात, तुझी गरज नाही वगैरे सुरूच होतं. सोसायटीतले काही लोक मध्ये पडले आणि त्या गृहस्थाला थांबवून त्या बिचाऱ्या माणसाला जायला सांगितले.
आणि त्या गृहस्थाला थांबवून त्या बिचाऱ्या माणसाला जायला सांगितले. अगोदरच अशक्त आणि वर काही चूक नसताना मार खायला लागल्यामुळे तो माणूस कसाबसा उठला. तो माणूस कसाबसा उठला आणि निघून गेला. हा सगळा प्रकार मी आमच्या घराबाहेर येऊन बघत होतो. हा सगळा प्रकार मी आमच्या घराबाहेर येऊन बघत होतो. जाता जाता त्या माणसाने या गृहस्थाकडे काही वेगळेच नजरेने पाहिले. जाता जाता त्या माणसाने या गृहस्थाकडे काही वेगळ्याच नजरेने पाहिलं. त्यावेळेला कळलं नाही, पण आज हळूहळू समजायला लागलं आहे. पण आज हळूहळू समजायला लागलं आहे. जगातली सगळी घृणा, तिरस्कार, द्वेष, तळतळाट त्या नजरेत होता. तो माणूस निघून गेल्यावर बाकीची लोकसुद्धा आपापल्या कामाला निघून गेली. हा प्रसंग घडल्याचा दुसऱ्या दिवशी तो गृहस्थ त्याच जागी जिथे त्या माणसाला लाथा बुक्क्याने तुडत होता, त्याच जागी त्या माणसाला लाथा आणि बुक्क्याने तुडवलं होतं, तिथेच रक्त ओकून मेला होता. देवाच्या काठीला आवाज नाही, पण तिचा तडाखा फार जबरदस्त बसतो. देवाच्या काठीला आवाज नाही, पण तिचा तडाखा फार जबरदस्त बसतो. अशीच ही कहाणी देवाची काठी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.